अकोल्यात बोगस बियाणांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. 16 लाखांचं प्रतिबंधित HTBT बियाणं पकडलंय. पोलीस आणि कृषी विभागानं संयुक्त कारवाई केली आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापुरात 16 लाखांचं प्रतिबंधित HTBT बियाणं पकडले. पोलीस आणि कृषी विभागानं ही संयुक्त कारवाई केली आहे. गुजरातवरून अमरावतीकडे हे बोगस बियाणं घेऊन जात होता. या कारवाईत 17 पोते HTBT कंपनीचे बोगस कापूस बियाणं पकडण्यात आले. त्यामुळे अकोल्यामध्ये बोगस बियाणांचा सुळसुळाट हा सध्या पाहायला मिळतोय. 16 लाखांचे प्रतिबंधित HTBT बियाणं हे पकडले आहे. पोलीस आणि कृषी विभागानं संयुक्त कारवाई केली आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापुरात 16 लाखांचे प्रतिबंधित HTBT बियाणं पकडले. पोलीस आणि कृषी विभागानं ही संयुक्त कारवाई केली आहे. गुजरातवरून अमरावतीकडे हे बोगस बियाणं घेऊन जात होता. तर या कारवाईत 17 पोते HTBT कंपनीचं बोगस कापूस बियाणं पकडण्यात आले. खासगी बसमधून इतर वाहनात बियाणंचे पोते भरत असताना ही कारवाई करण्यात आली. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर इथं राष्ट्रीय महामार्गावर ही कारवाई करण्यात आली आहे. तर यामध्ये आता एकाला अटक करण्यात आल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे अकोल्यातून ही बातमी आपण सध्या पाहतोय. अकोल्यामध्ये बोगस बियाणांचा सुळसुळाट हा सध्या सुरू आहे. 16 लाखांचं प्रतिबंधित HTBT बियाणं पकडलंय.